बागलाण तालुक्यातील आराई गावात 8 सप्टेंबर 2024 रविवार पासून श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह शुभारंभ होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून बागलाण तालुक्यातील आराई नगरीत हा सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. गावातील भजनी मंडळ, सर्व माता भगिनी व ग्रामस्थ पारायणात सप्ताहात भाग घेतात. विशेषतः तरुण वर्ग सुद्धा आकर्षित झाले आहेत. सप्ताहानिमित्त जिल्ह्यातील नामवंत कीर्तनकारांचे रोज रात्री कीर्तन होत असते. तसंच रोज संध्याकाळी हरिपाठचा सुंदर कार्यक्रम असतो. सप्ताह शुभारंभ प्रसंगी प्रथमतः श्री गणेशाची स्थापना केली जाते. परिसरातील वारकरी संप्रदाय व भजनी मंडळांचे सर्व भाविक भाग घेतात. वर्षानुवर्ष कार्यक्रमाचे आकर्षण वाढत चालले आहेत. श्री ग्रंथराज पारायण सप्ताह काळात दुपारी व संध्याकाळी सर्व भाविकांना गावातील दानशूर व्यक्तीकडून भोजन असते. एकंदरीतच सर्व गावातील नागरिक श्री हरी पांडुरंग चरणी लीन होऊन हा सप्ताहासाठी उपस्थित राहतात. तालुक्यातील आराई गावात सर्वात मोठा पारायण सप्ताह बघण्यास मिळतो. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.